हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुलं आजारी असल्यामुळं मी त्यांना घेऊन दवाखान्यात आले होते. श्रुती, वेदान आणि आर्या तिघंजण आजारी होते, त्यामुळे त्यांना दवाखान्यात आणलं आणि म्हटलं जाता जाता देवाचं दर्शन करावं. मारुतीचं गावात मंदिर आहे. आर्या आणि मी देवाच्या दर्शनासाठी आलो होतो. तर श्रुती आणि वेदांत त्यांची तब्येत जरा ठीक नसल्यामुळे श्रुती वेदांतला घेऊन पुढे गेली होती. ती म्हटली मावशी जरा मी आराम करते घरी जाऊन. त्यानंतर आर्या आणि मी आले आणि मारुतीला नमस्कार केला आणि म्हटलं प्रदक्षिणा घालावं, कारण की स्त्रिया मारुतीच्या मंदिराजवळ म्हणजे मंदिरात आतमध्ये जात नाही मूर्तीजवळ, म्हणून मी बाहेरून नमस्कार केला आणि एक प्रदक्षिणा घातली. आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर आर्याला म्हटलं तू आतमध्ये जाऊन नमस्कार करून ये, कारण की लहान मुले आतमध्ये जाऊ शकतात, तसं स्त्रियांना हे आत जाणं हे वर्ज्य आहे किंवा म्हणजे आत जाऊ शकत नाही. त्यामुळे आतमध्ये आर्या गेली आणि देवाला नमस्कार करून आली. किती छान मूर्ती आहे ना. त्यानंतर आर्याने दर्शन घेतलं आणि आली आहे. त्यानंतर तिने कॅमेरा पकडला, म्हणजे मोबाईल पकडला आणि ती शूट करत होते. तर हे बघा, इथे शनिदेवाची मूर्ती आहे. शनिदेवाला तेल वाहतात, तर सर्व मूर्ती अशी तेलकट झाली होती. शनिदेवाला नमस्कार केला आणि त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला नमस्कार केला. मी अंगारा लावला आणि आर्याला सुद्धा अंगारा लावला. मंदिरात किती फ्रेश वातावरण होतं आणि मंदिरात एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळे माणसाला तिथेच थांबावं वाटतं. मला वाटत होतं तिथे 10-15 मिनटं शांत असं बसून राहावं, एकदम प्रसन्नता वाटते मनाला. परंतु मुलं घरी गेलेले असल्यामुळे मला पटकन दर्शन घेऊन घरी जायचं होतं. मंदिरात गणपती बसवलेला होता. येथे बाप्पाची मूर्ती किती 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 क्यूट दिसते आणि एकदम सुंदर म्हणजे एकटक बघतच राहावं असं वाटत होतं. आणि हे बघा छोटंसं गणपती किती क्यूट दिसतोय. आणि डेकोरेशन हे एकच नंबर केलं होतं, खूपच छान डेकोरेशन होतं. आणि या मंदिराच्या बाहेरच एक तुळशी वृंदावन आहे, ते पण खूप छान आहे. ते तुम्हाला थोडं दिसेल. बाप्पाची मूर्ती खूपच अशी आकर्षक आहे. हे बघा बाहेर जे तुळशीचं वृंदावन दिसतंय, तुळशी वृंदावन किती सुंदर आहे ना. मला खूप आवडलं ते, खूप म्हणजे खूप. त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन निघालो आहे, आर्या आणि मी.
त्यानंतर आम्ही ही संध्याकाळची व्हिडिओ क्लिप आहे ती जोडली आहे. मुलांची तब्येत बरी होती, म्हणजे त्यांना ठीक वाटत होतं, त्यामुळं ते त्यांनी हट्ट पकडलं होतं की आम्हाला पाणीपुरी पाहिजे. आता 2-3 दिवस आजारी असल्यामुळे त्यांच्या तोंडाला असे बेचव पडलं होतं, तोंडाला चव नव्हती. तर म्हणलं चला त्यांना काहीतरी चटपटीत खाऊन घालूया. आणि त्यांना एकदम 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 म्हणजे गोळ्या औषध दिल्यानंतर एकदम ठणठणीत बरं वाटत होतं. तेव्हाच पाणीपुरी खायला त्यांना बाहेर आणलं होतं, नाही तर <clears throat> पाणीपुरी खाल्ल्याने आणखीन म्हटलं दुखणं वाढायचं. पण मुलांची तब्येत एकदम ठणठणीत बरी होती त्यामुळंच आणलं. आणि हे पाणीपुरीचं स्टॉल आमच्या घरापासून जवळच पडतो. म्हटलं चला ठीक आहे, चला जाऊन येऊया. त्यामुळं मुलांनी 2-2 प्लेट पाणीपुरी खाल्ली. रुद्र आणि वेदांत बघा पाणीपुरी खात आहे. मुलांना असं बाहेर आणलं की ते खूप खुश होऊन जातात आणि खूप आनंद, म्हणजे खूपच खूप आनंद होतो त्यांना. ते तिथून निघायला तयारच नव्हते लवकर. आणि पाणीपुरीची टेस्ट ही एकच नंबर होती. हे बघा, रस्त्याच्या पलीकडच्या साईडने हॉटेल आहे. इथे आता बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित एकदम डेव्हलप झालं. पहिले एवढे शॉप वगैरे नव्हते, आम्हाला जास्त करून नगरला जावं लागायचं. इथे पाठीमागे एक मोठं दुकान आहे, तिथे सगळ्या वस्तू भेटतात जवळजवळ. गिफ्ट, घरात लागणाऱ्या सगळ्या प्लास्टिकच्या दुसऱ्या पण सगळ्या वस्तू भेटतात, स्टीलच्या वस्तूसुद्धा भेटतात आणि गिफ्ट पण भेटते. त्यामुळे आम्ही इथूनच गिफ्ट घेतो, नाहीतर पहिले नगरला जावं लागायचं. आता इकडं म्हणजे आमच्या साईडला पण खूप डेव्हलप झाले, त्यामुळे आता एवढं जास्त करून नगरला जात नाही. इथल्या शॉपमधून आम्ही घेऊन जातो. मुलं पटापटा पाणीपुरी खात होते. प्रत्येकाने 2-2 प्लेटी पाणीपुरी खाल्ली, कारण की पाणीपुरी एकदम मावशीने टेस्टी बनवली होती. मुलांना असं बाहेर आणलं की खुश होतात, तर त्यामुळे त्यांना म्हटलं चला पटकन, आपल्याला उशीर होतोय, पण मुलं काही हलायचे नाव घेईना. त्यानंतर आम्ही घरी निघालो आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.